रिक्षात महिला प्रवाशाचा विनयभंग करणारा चालक गजाआड, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1ची कारवाई. रिक्षात बसलेल्या महिलेसोबत अश्लील वर्तन करून विनयभंग करणाऱ्या आरोपी रिक्षा चालकास नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाने अटक केली आहे. आरोपी नासिर खलील शेख, वय 25 वर्ष, राहणार भारतनगर, वडाळा रोड, नाशिक याने गुन्ह्याची कबुली दिली आहे. 22 जून 2025 रोजी रात्री 8 वाजता सिडको स्टेट बँक चौक ते मेन रोड, नाशिक यात फिर्यादी महिला रिक्षात बसलेली असताना यशवंत व्यायामशाळेजवळ रिक्षा चालकाने तिच्यासोबत अश्लील कृत्य करून विनयभंग केला. सरकारवाडा पोलीस ठाण्यात भादवी कलम 354 अंतर्गत गुन्हा नोंद करून गुन्हा क्रमांक 185/2025 नुसार गुन्हा नोंद करण्यात आलाय. प्रकरण अज्ञात आरोपी विरोधात असूनही पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 ने तपास सुरू केलाय. गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीवरून आरोपी नासिर शेख हा भारतनगर परिसरात असल्याचे समजल्यावर पोलिसांनी पथक तयार केले. 24 जून 2025 रोजी भारतनगर दर्गाजवळ सापळा रचून आरोपीस अटक करण्यात आली. चौकशीत आरोपीने गुन्हा केल्याची कबुली दिली. कामगिरीमध्ये सहभागी अधिकारी: माननीय पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके, कारवाई करणारे अधिकारी वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हिरेमण भोये, पोलीस हवालदार विशाल काटे व पथकातील इतर अधिकारी अंमलदार. गंभीर गुन्ह्यांमध्ये तात्काळ कारवाई करणारी नाशिक गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 यांची ही कारवाई स्तुत्य असून महिलांच्या सुरक्षिततेसाठी पोलिसांची तत्परता अधोरेखित करणारी आहे. आरोपींविरुद्ध पुढील कायदेशीर कारवाई सुरू आहे. 24 live Maharashtra news bureau, Nashik.